जागतिक महिला दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन जळगाव व स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता जळगावातील नवी पेठ येथून महिला डॉक्टरांनी रॅलीचे आयोजन महिला डॉक्टरांतर्फे रॅलीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. I M A सभागृहापासून ते छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमपर्यंत या पायी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महिलांविषयीच्या जनजागृतीचे फलक या रॅलीमध्ये काढण्यात आले. या रॅलीमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सेक्रेटरी डॉक्टर अनिता भोडे, स्त्रीरोग संघटनेच्या सचिव डॉक्टर शीतल भोसले, नेत्ररोग संघटनेच्या सचिव डॉक्टर रेणुका चव्हाण, डॉक्टर प्रीती अग्रवाल यांच्यासह अनेक महिला डॉक्टर यांची यावेळी उपस्थिती होती.
Open to all.
थोडं साईड घर आहे, साईड.
तुम्ही सगळे इतके क्वालिफाईड आणि इतके चांगलं काम करता.